नमस्कार, मी रुचा गायकवाड. कसे आहात तुम्ही सगळे? आणि तुम्हा सगळ्यांना मदर्स डेच्या निमित्ताने माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप वेल विशेस. खूप सुंदर दिवस आहे हा. ऍक्च्युली एका दिवसात आईची व्याख्या ही कधीच पूर्ण होऊ शकत नाही, पण मी इतकंच म्हणेन की happy Mother's Day to all the beautiful mothers. माझ्या आत्ताच आया झाल्या आहेत किंवा ज्या आया आहेत 20-20, 30-30 वर्षापासून, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि ग्रॅटिट्यूड. आणि खरंच तुमच्यामुळे खरं तर आम्ही आहोत. तर माझा असा निरोप असेल नवीन मदर्सला, जसं मी नेहमी म्हणते की कमाल आहेस तू. एकतर हॅट्स ऑफ तुला. तुला तुझ्या नवऱ्याकडून एक पुश प्रेझेंट तर पाहिजे, ज्या लेवलची तू मेहनत केली आहेस. म्हणजे तुला इतकंच सांगायचं आहे, तू जशी आहेस, जशी दिसतेस, तुझं वजन आहे नाहीये, तुझे स्ट्रेच मार्क्स जे काही आहे ते सुंदर. त्यामुळे कोणी काहीही बोललं ना तुला तुझ्या बॉडीबद्दल, हे जाऊ दे. तू काय केलंयस तुला माहित आहे. एक जीव तू जगात आणलायस आणि हे एक्स्ट्रॉर्डिनरी आहे. त्यामुळे तू सगळ्यात पहिले तुझी काळजी घे. तू छान असशील तर बाळ छान असेल. आणि आता ज्या आया आहेत, thank you so much, thank you so much to all the mamas की तुम्ही आमचे मूड स्विंग्स, आमची चिडचिड, आमचं लहानपणीचं वागणं, मग ते मार्क्स कमी असू दे, झोप नसलेली असू दे, ताप असू दे, काही असो, आमची इतकी काळजी घेतली आहे. आणि आता आयांनो, जे तुमचं मेनोपॉज वगैरे जे काही पण आलंय, प्लीज स्वतःची काळजी घ्या. मला आणि जेन्युअनली स्पीकिंग, थोडंसं स्किन केअर करा, थोडंसं योगा करा, मज्जा करा, मैत्रिणीसोबत बाहेर जा, मूवीला जा, पुस्तक वाचायचंय पुस्तक वाच, एक दिवस काहीच करायचं नाही, जेवण करायचं नाही, काही नाही, ऑर्डर कर आणि जे काही आहे ते मागव, पण तू रेस्ट घे, तू जे डिझर्व करतेस. इतकी आयुष्यभर तू सगळ्यांसाठी सगळं केलंय, आता स्वतःसाठी काहीतरी कर, एवढंच सांगेन. So happy Mother's Day to all the amazing humans which created us. धन्यवाद.
रुचा, तू हे बोललीस पण मला खूप भरून येते, कारण का मी एक स्वतः आई आहे, त्याच्यामुळे तू कुठेतरी हा मला मेसेज देतेस असं मला वाटतंय आणि मी त्यासाठी तुला thank you म्हणेन.
<laughs>
पण मला रुचा, तुझी फक्त हीच ओळख नाही करून घ्यायची, तर लोकांनाही कळलं पाहिजे तू श्रावण क्वीन आहेस. सो रुचा श्रावण क्वीन, त्याच्यानंतर ते आता माया आणि ही जी आता थोडीशी निगेटिव्ह भूमिका आहे या मालिकेमध्ये, तर आईची रिॲक्शन काय आहे हे मला ऐकायला आवडेल.
ऍक्च्युली आई जेव्हा मला पात्र म्हणून बघते तेव्हा नक्कीच तिला माझा राग येतो, कारण की माझी आई एक खूप जास्त ऑनेस्ट अशी प्रेक्षक आहे. त्यामुळे जर एखादं काम चांगलं झालं तर चांगलं म्हणते, मग त्या एखाद्या सीन मधला एखादा चंक किंवा एक्सप्रेशन मधला ती आपली भुवई उडवणं असेल तेही ती तेवढं नोटीस करते. पण अगदीच पात्र म्हणून जेव्हा आपण बघतो तेव्हा she is very honest and blunt, आणि तिला कौतुक वाटतं की हे एवढं कुठून येतंय, एवढा कुचकेपणा, इतका राग वगैरे कुठून येतोय. सो सरप्राइझिंग वाटलं तिला, पण at the same time she is proud की मी एका जॉनरला स्टिक न होता मी वेगवेगळे जॉनर्स, वेगवेगळ्या भूमिका एक्सप्लोर करते आणि she is very supportive about everything that I do आणि I am really grateful for that.
मग रिसेंटली मिळालेली आईकडून तुझी कामाची पोचपावती कुठली होती?
I think आता एक सीन झालेला जिकडे काहीतरी मी वेदालाच त्रास देते आणि आई म्हणाली की बापरे, हे एवढं तू वाईट वागतेस, मला मान्य की तू माझी मुलगी आहेस, पण खरंच पात्र म्हणून तुला मला कानाखाली मारावीशी वाटते. So I think that was the biggest compliment from her.
आणि तुझ्या आईचे कुठले गुण तुला घ्यायला आवडतील?
माझ्या आईचे कुठले गुण? माझी आई प्रचंड प्रचंड एक लॉयल व्यक्ती आहे. म्हणजे ज्याच्यावरती जीव लावते, त्याचा विचार सोडून ती म्हणजे शी is devoted, तर ते मला एक आवडतं. ती प्रचंड मेहनती आहे. ती प्रचंड चालस आहे. म्हणजे माझी आई खूप इनोसेंट आहे, म्हणजे तिचं मन खूप जास्त निर्मळ आहे. सो मला ती निर्मळता ती तिच्याकडून आत्मसात करायला आवडेल. आणि चौथी गोष्ट म्हणजे माझी आई खूप खूप कमाल शिक्षिका आहे. म्हणजे माझी आई शिक्षिका आहे, पण the way she teaches, ते मला आजही वाटतं की मला तिच्याकडे बघून इच्छा होते की मलाही लहान मुलांना शिकवायचंय. सो मला ते आत्मसात करायला आवडेल. नाही, ऍक्च्युली <laughs> मम्मा सॉरी, पण माझी आई म्हणजे तिला आवडतं जेवण करायला, पण एवढं असं नाही. त्यामुळे जेवण चुकीचं किंवा पदार्थ चुकीचं हे काही झालं नाहीये. पण माझ्या आईला माझ्या हातचं असं फ्लफी ऑमलेट वगैरे असं खूप आवडतं, किंवा माझ्या हातचं इन जनरल मी एक पनीर रोल वगैरे बनवते, तो तिला खूप आवडतो. मम्मा thank you, कारण तू आजपर्यंत जे काही मी घडलेले आहे, म्हणजे या कलाक्षेत्रात असो, acting, dancing, modelling, drawing, singing, काही जे असो, आई तू माझे सगळे जे एक्स्ट्रा करिक्युलर गोष्टी होत्या त्या सगळं पूर्ण केल्या. इमोशनली माझ्यासाठी होतीस जेव्हा कधी मला तुझी गरज होती. आणि आई मी सॉरी म्हणेन, कारण की जेवढं आपण या कलाक्षेत्रात वगैरे सगळे आहोत तेवढंच माझी चिडचिड पण होते कधी कधी. तर तू मला खूप छान समजून घेतेस आणि मी तुला कधीही कॉल करू तू उचलतेस, पण तू जेव्हा कधी कॉल करू शकतेस तेव्हा मी प्रत्येक वेळेस तू नाही उचलू शकत, त्यामुळे व्हेरी सॉरी, पण I will try to call you.
आणि जाता जाता यंगस्टर्सना, म्हणजे आजच्या जनरेशनच्या मुलांना किंवा मुलींना काही तुझ्याकडून खास मेसेज आई वडिलांसाठी काय करायला हवे त्यांनी?
मी असं म्हणेन आपल्या यंग जनरेशनला की it's okay. आजकाल आपण काय होतं ना, आपण मोठे होतोय, वादविवाद होतात आणि थोडे मतभेद असतात, पण त्या मतभेदांना मनभेद ह्याच्यामध्ये बदलू देऊ नका. वो लोग भी फर्स्ट टाइम पेरेंट्स है ना, ते लोक पण पहिल्यांदाच आई वडील झाले आहेत, चुका होऊ शकतात, कधीतरी आपल्याला समजून न घेतलं जाऊ शकतं, कधीतरी काही गोष्टींमध्ये ताटातूट होऊ शकते, but it's okay, it's fine. What matters is at the end ते आपले आई वडील आहेत. कितीही काही झालं तरी ते आपल्याला समजून घेणार. आणि आपल्या आई वडिलांना जर आपण विश्वास दिला ना की आपण एखादी गोष्ट करू शकतो, तर जग काय, आई वडील सोबत असले ना की आपण सगळं अचीव्ह करू शकतो. त्यामुळे आधी आई वडिलांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्याशी चांगली मैत्री करा.
जग जीत लेंगे फिर तो.
मला वाटतं तू एवढी स्पष्ट व्यक्ती आहेस की प्रत्येक स्त्रीला वाटेल की आपल्या पोटी अशीच मुलगी यावी आणि ती अशीच स्पष्ट व्यक्ती असावी. आणि मुली म्हणजे म्हणतात ना की मुलगी ही धनाची पेटी असते.
<laughs> Thank you.
So thank you so much. Thank you so much.
Thank you, thank you so much.